कराड नगरपालिकेचे लोक लोकनियुक्त बॉडी संपल्यानंतर गेली सव्वा दोन वर्ष या कराड नगरपालिकेमध्ये प्रशासक नेमण्यात आलेला आहे. गेली सव्वा दोन वर्ष ह्या प्रशासकीय कार कारकिर्दीचा जर आढावा आपण जर पाहिला तर ही प्रशासकीय राजवट ही इंग्रजी राजवटीपेक्षा जुलूमदायक आहे. नागरिकांची पिळवणूक, लूट, नागरिकांना मिळणारा मनस्ताप आणि प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, त्याचबरोबर जी संस्था एक चांगली ह्या देशामध्ये नावारूपास आलेली संस्था, त्या संस्थेचं झालेलं मातेरं हीच या प्रशासकीय राजवटीचं is equal to आपण पाहायला मिळतो. आज घनकचरा, आज मान्सून आला, मान्सून पूर्व आपत्कालीन परिस्थितीची कोणतीही पूर्वतयारी नाही. एखादा मोठा वळीव पडला तरी गाव पूर्णपणे तुडुंब व्हाईल अशी परिस्थिती आहे. लोकांच्या गाळ्यातून पाणी जाऊन व्यापाऱ्यांचं अपरिमित असं नुकसान होईल. आज बिल्डिंग परमिशनचे विषय असतील, एन ओ सी असतील, रिवाईज प्लॅन्स असतील, नागरिकांची हॅरेसमेंट करून काही तथाकथित आर टी आयच्या कार्यकर्त्यांना हातात मध्ये घेऊन जाणीवपूर्वक नोटिसा काढून आज प्रचंड प्रमाणामध्ये खंडण्या मागितल्या जातात लोकांच्याकडून. आणि खंडणी बहादर अधिकाऱ्यांना आज आम्ही सांगितले की ह्या खंडणी बहादर अधिकाऱ्यांची बंदोबस्त या ठिकाणी झाला पाहिजे. नगरपालिकेची आपत्कालीन परिस्थिती व्यवस्थित झाली पाहिजे. नगरपालिकेचा अकाउंट विभाग असेल, नगरपालिकेची संपूर्ण कोणतीही योजना असेल, संपूर्ण कारभार असेल, ही पालिका ही मातृसंस्था आहे, शहराचं पालकत्व सांभाळणारी संस्था आहे आणि या संस्थेचं हित आणि नागरिकांचं हित आम्ही बघणार. त्या अधिकाऱ्यांना, ह्या प्रशासनाला असं वाटते की ह्या गावाला कोण वाली नाही, त्या नागरिकांना कोण वाली नाही आणि ह्या संस्थेला कोण वाली नाही, परंतु ते नाही. ह्या संस्थेसाठी आणि या गावासाठी छातीचा कोट करून आम्ही या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे निश्चितपणे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं. आज जे हे टीपीचे पाच अधिकाऱ्यांचा जो विषय आहे, आमच्या ठिकाणी एक मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, उद्या चार वाजेपर्यंत या ठिकाणी ह्या पाच अधिकाऱ्यांची बदली ही झाली पाहिजे, अन्यथा या ठिकाणी नगरपालिकेला टाळे बंद आंदोलन करण्यात येईल आणि या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येईल.